आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. अर्थात 31 मे 2024 हा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातला नाही, परंतु शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात जे काही संच मान्यतेचे निकष आहे त्यातल्या बऱ्याच निकषांचा विचार या विभागाच्या संच मान्यतेच्या संदर्भात केलेला आहे. अर्थात हे निकष कोणते आहे, विद्यार्थी संख्याच्या अनुषंगाने कोणकोणत्या प्रकारचे महत्त्वाचे बदल या संच मान्यतेच्या अनुषंगाने आलेल्या शासन निर्णयात आहे, ते आज आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना, ती यथावकाश आपण या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरून हा शासन निर्णय डाउनलोड करून यथावकाश वाचू शकता. आता आपण शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून संच मान्यतेचे नेमके निकष काय आहे ते जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित आश्रमशाळांच्या मंजूर पदांच्या आकृतीबंधानुसार वार्षिक पटपडताळणी व संच मान्यतेला अनुषंगाने शासन परिपत्रक इतर मागास बहुजन कल्याण विभाग संदर्भ क्रमांक 17 दिनांक 19/10/2020 मधील परिच्छेद क्रमांक 3 अ मध्ये शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 15/3/2024च्या धर्तीवर खालीलप्रमाणे सुधारणा अथवा बदल करण्यात येत आहे. इयत्तानिहाय आश्रमशाळा व अनुज्ञेय पदे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. सुरुवातीला आहे तो शाळेचा प्रकार. प्राथमिक व उच्च प्राथमिक आश्रमशाळा इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी पाचवीपर्यंत. या ठिकाणचा गट आहे इयत्ता पहिली ते चौथी किंवा इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचा. विद्यार्थी संख्येला अनुसरून कशा प्रकारचे देय शिक्षक पदसंख्या आहे ते लक्षात घ्या. सोबतच देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या किती अपेक्षित आहे तेही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. जर 1 ते 4 मध्ये किंवा 1 ते 5 मध्ये 20 ते 30 विद्यार्थी संख्या असेल तर एक शिक्षकाचं पद हे देय होईल.
31 ते 60 संख्या असेल तर 2, 61 ते 90 असेल तर 3, 91 ते 120 असेल तर 4 आणि 121 ते 150 असेल तर 5, 151 ते 180 6 आणि 181 ते 210 7. अशा प्रकारचं विद्यार्थी संख्येचा गट लक्षात घेता देय शिक्षक पदसंख्या ही निश्चित होणार आहे. 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RT निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यांमध्ये एक पद देय राहील. 211 ते 250 जर विद्यार्थी संख्या असेल तर 8 शिक्षक आणि 210 विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. आता याच्यातला हा महत्त्वाचा भाग लक्षात घ्या की देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या. आता आपण उदाहरणार्थ या ठिकाणी असं घेऊ शकतो की 31 ते 60 अशी विद्यार्थी संख्या असेल तर 2 शिक्षक होतील, परंतु 2 शिक्षक होण्यासाठी कमीत कमी 31 ते 60 मध्ये 46 विद्यार्थी संख्या असणं आवश्यक आहे. परंतु पूर्वीचं मंजूर पदाला जर संरक्षण हवं असेल तर कमीत कमी 31 विद्यार्थी संख्या ही या ठिकाणी अपेक्षित असते. अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. हा जो भाग होता तो आपण 1 ते 4 किंवा 1 ते 5 संदर्भात घेतला होता. आता पुढचा जो भाग आहे तो उच्च प्राथमिक आश्रमशाळेच्या संदर्भातला आहे, अर्थात पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवीच्या संदर्भात. तर या ठिकाणी वर 1 ते 4 किंवा 1 ते 5 पर्यंत आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला सहावी ते आठवीचा भाग लक्षात घ्यावा लागेल. 10 ते 35 अशा प्रकारची जर विद्यार्थी संख्या असेल, 6 ते 8च्या संदर्भात असं म्हणतो आहे, आणि कोणतीही एक इयत्ता असल्यास आणि त्याच्यामध्ये 10 ते 35 अशा प्रकारची विद्यार्थी संख्या असेल तर 1 शिक्षक, 36 ते 70 असेल तर 2 शिक्षक, 71 ते 105 असेल तर 3 शिक्षक आणि 105च्या पुढे असल्यास प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. आता हे निकष केवळ एक इयत्ता असल्यास त्या संदर्भात होते. कोणत्याही 2 इयत्ता असेल तर त्या संदर्भातले निकष आपल्याला स्क्रीनवर दिसते आहेत. तीनही इयत्ता असेल, 6वी, 7वी आणि 8वी असेल तर त्याचेही निकष आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 20 ते 60 विद्यार्थी संख्या असेल तर 2, 61 ते 105 असेल तर 3, 106 ते 140 विद्यार्थी संख्या असेल तर 4, 141 ते 175 असेल विद्यार्थी संख्या तर 5 शिक्षक आणि 175च्या पुढे असल्यास प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. आता तिसरा भाग जो आहे तो माध्यमिक आश्रम शाळेच्या संदर्भातला आहे, अर्थात इयत्ता 9वी ते इयत्ता 10वीच्या संदर्भात. शाळेमध्ये कोणताही एक वर्ग असल्यास त्याचे निकष काय आहे?
दोन्हीही इयत्ता असेल, अर्थात 9वी आणि 10वी असेल तर त्याचे निकष काय आहेत ते आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवे. 40 ते 100 पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल 9वी 10वीची तर 3 शिक्षक या ठिकाणी देय होतील. 101 ते 140 साठी 4, 141 ते 180 साठी 5, 181 ते 220 पर्यंत 6 आणि 221च्या पुढे असेल तर प्रति 40 विद्यार्थ्यामागे एक पद जे आहे ते देय होईल. या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी संख्या म्हणजेच 15 + 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. 1 ते 5च्या संदर्भात म्हटलेलं आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटातील 210 पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदांची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजेच 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक पद देय होईल. अशाच प्रकारचं 6 ते 8चं सुद्धा काय म्हणणं आहे ते आपण स्क्रीनवर या ठिकाणी वाचू शकता. तसंच 9वी 10वीचं आहे तेही लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओची लांबी वाढू शकते म्हणून आपण थोडक्यामध्ये हा सगळा विषय सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. महत्त्वाचं आहे ते विद्यार्थ्यांच्या संदर्भातला काय भाग आहे तो आपण थोडा स्पष्टपणे जाणून घेऊया. संच मान्यता करताना खालीलप्रमाणे विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात येत आहे. मान्य निवासी विद्यार्थी विचारात घेण्यात यावे. अर्थात विजाभज या अनुषंगाने हा विषय असल्यामुळे निवासी विद्यार्थीही या ठिकाणी महत्त्वाचे ठरतात. आधार कार्ड अनिवार्य आहे मान्य निवासी संख्येच्या मर्यादेत. विजाभज अनिवासी विद्यार्थी विचारात घेण्यात यावे, आधार कार्ड अनिवार्य. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीसाठी अनिवासी विजाभजेतर प्रतिवर्ग 45 विद्यार्थी विचारात घेण्यात यावे, आधार कार्ड अनिवार्य. आधार कार्ड नसल्यास विद्यार्थी संख्या संच मान्यता करताना विचारात घेऊ नये, ही महत्त्वाची सूचना लक्षात घ्यावी लागेल. दोन्हीही ठिकाणी या ठिकाणी आधार कार्ड अनिवार्य अशा प्रकारच्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. शालेय शिक्षण विभागाने या विभागाच्या नस्तीवर अनौपचारिकरित्या दिलेले अभिप्राय तसेच शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 28/8/2015 नुसार इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीतील अनिवासी विजाभजेतर विद्यार्थी संख्या 15 ऐवजी 45 केल्यानंतर विद्यार्थी वाढीमुळे कोणतेही नवीन शिक्षकांची पदे अनुज्ञेय होणार नाहीत. संच मान्यतेनुसार वाढीव पदे निर्माण अथवा मंजूर करावयाची असल्यास उच्चस्तर सचिव समितीच्या मान्यतेने मंजूर करता येतील.
संच मान्यतेनुसार वाढीव पदसंख्येनुसार उच्चस्तर सचिव समितीच्या मान्यतेने नवीन शिक्षकांची पद मंजूर झाल्यास स्वतंत्र वर्गखोली असणे बंधनकारक राहील. आता मुख्याध्यापकांच्या पदाला नेमक्या प्रकारची किती पटसंख्येचा निकष आहे ते लक्षात घ्या. इयत्ता पहिली ते चौथी अथवा पाचवी मुख्याध्यापकासाठी 150 पटसंख्येचा निकष आहे. तशाच प्रकारचा निकष हा इयत्ता पहिली ते सातवी किंवा आठवीच्या मुख्याध्यापक पदासाठी आहे. आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही 135 या दोन्ही गटासाठी आपल्याला दिसत आहे. माध्यमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाच्या पदाच्या अनुषंगाने किमान 150 विद्यार्थी संख्या या ठिकाणी अपेक्षित आहे. शाळांचा प्रकार आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय संच मान्यतेच्या संदर्भातला आहे, तो आपण या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा शासन निर्णय आपण संकेतांकाच्या सहाय्यानं व्यवस्थित पाहू शकतात. शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय असो किंवा आपल्यासमोर प्रस्तुत होणारा हा अत्यंत महत्त्वाचा असा इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा शासन निर्णय असो, संच मान्यतेमध्ये विद्यार्थी संख्येची नितांत आवश्यकता आहे. आपल्या शाळेतला कोणताही शिक्षक आणि कोणतेही मुख्याध्यापक जर अतिरिक्त होऊ नये असे वाटत असेल तर सर्व शाळेतले शिक्षक बंधू भगिनी, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थी टिकवण्याचं एक आव्हान पेलण्याची नितांत आवश्यकता आहे. या अनुषंगाने हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण लक्षात घ्याल आणि कोणताही शिक्षक अतिरिक्त होणार नाही याची दक्षता सामूहिकपणे घ्याल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या सगळ्या संदर्भात आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.